Uddhav Thackeray आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसवर आज जोरदार हल्लाबोल केला. कुरापतखोर पाकिस्तान संपवून टाका अशी अपेक्षा Uddhav Thackeray यांनी यावेळी व्यक्त केली.
नरसिंहरावांच्या वेळेचा एक मुद्दा म्हणा किंवा आठवण मुद्दा म्हणून सांगतो की त्यावेळेचं सरकार जे होतं ते अतिरेक्यांसमोर किंबहुना दहशतवाद्यांसमोर माना झुकवणारं होतं. पण आजचं आपलं जे सरकार आहे, पाकिस्ताननी जर का कुरापत काढली, मग तो उरीचा बदला असेल किंवा आत्ता जो आपण हवाई सर्जिकल स्ट्राईक केला तो असेल, नुसतं बोलत नाही की पाकिस्तान को ठोक देंगे, ठोकते ठोकते हे आणि ठोकणारच. पण प्रधानमंत्रीजी, आपल्याकडनं एकच अपेक्षा आहे की आता याच्या पुढे पाकिस्तान कुरापत काढण्या एवढा सुद्धा शिल्लक ठेवू नका. एकदाच काय तो असा घाव घाला की पाकिस्तानचा नामो निशाण शिल्लक राहता कामा नये.
या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याचं पाणी पळवण्याचं काम कोणी केलं? मराठवाड्याचं पाणी या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने पळवून नेलं. osmanabad जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये जे त्या ठिकाणी कृष्णा मराठवाड्याचं पाणी येणार होतं, हे सगळं पाणी पळवून नेलं. पण मला आनंद आहे आणि मी अभिमानानं सांगतो, आपलं सरकार महाराष्ट्रात आल्यावर या osmanabad च्या हक्काचं पाणी हे आम्ही osmanabad ला परत केलं आणि कृष्णा मराठवाड्याचं काम सुरू केलं, त्याच्या मान्यता मिळवल्या, हजारो कोटी रुपये त्याला उपलब्ध करून दिले. आज या ठिकाणी osmanabad जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, हा देखील सुजलाम सुफलाम होताना आपल्याला दिसेल.